क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले हे नाव माहीत नाही असा व्यक्ती शोधून सुद्धा महाराष्ट्रात सापडणार नाही, कारण स्त्रियांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या जातीभेदाच्या निर्मूलनासाठी आणि खऱ्या अर्थानं स्त्रियांना चूल आणि मूल या समाजव्यवस्थेच्या चौकटीतून किंवा बंधनातून बाहेर काढण्यासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं त्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं घर मात्र सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यामध्ये नायगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये आहे हे अजूनही अनेक लोकांना माहीत नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये हेच घर मी तुम्हाला दाखवणार आहे, सोबतच सावित्रीबाईंचा इतिहास देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे ज्या वेळेला सावित्रीबाई फुले यांच्या घराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होतं ना मागच्या काही वर्षांपूर्वी, त्यावेळेला घरातल्या एका खोलीमध्ये जमिनीच्या आतमध्ये एक कोठार सापडलं होतं, म्हणजे धान्याचं कोठार, ज्यामध्ये जवळपास पंचवीस पोती धान्य साठवता येऊ शकतं असं जवळपास बारा फूट खोल असं भुयार सापडलं होतं, कोठार सापडलं होतं. ते देखील तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा राहता वाडा म्हणजेच त्यांचं जन्मघर पाहण्यासाठी जाऊयात.
सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात असलेलं नायगाव हे छोटंसं गाव म्हणजे सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव. गावात प्रवेश करताच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या नावानं प्रवेशद्वाराची कमान पाहायला मिळते. या कमानीतून पुढे जाताच डाव्या बाजूला सावित्रीबाईंचे जन्मघर म्हणजेच वाडा पाहायला मिळतो. सध्या हे राज्य संरक्षित स्मारक असून महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्यानं या वाड्याच्या जीर्णोद्धाराचे काम केले आहे. साधारणतः दोनशे वर्षांपूर्वी सावित्रीमाईंचे वडील खंडोजी नेवसे यांनी या ठिकाणी वाडा बांधला. मधल्या कालखंडात बरीच वर्ष या वाड्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. वाड्याचं छत पूर्णतः कोलमडून गेलं होतं. शिल्लक होत्या त्या फक्त भिंती. महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याकडून या वाड्याचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि ज्या जागेवर सावित्रीमाईंचा जन्म झाला, ज्या वाड्याच्या अंगणामध्ये सावित्रीमाई लहानपणी खेळल्या बागडल्या, तो वाडा जीर्णोद्धार करून सध्या उत्तम प्रकारे जतन केलेला दिसून येतो.
वाड्याच्या समोरील जागेत क्रांतिज्योती सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांचे स्मारक पाहायला मिळते. आशिया खंडातील मुलींची पहिली शाळा सुरू करून ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाची मशाल पेटवली. आज आपल्या इथल्या स्त्रिया शिक्षण घेऊ शकतात, समाजात सन्मानानं वावरू शकतात, याचं सगळं श्रेय हे महात्मा फुले आणि सावित्रीबाईंना जातं. आणि म्हणूनच सर्वात आधी महात्मा फुले आणि सावित्रीमाईंच्या स्मारकाला वंदन करून आम्ही वाड्याच्या आतमध्ये प्रवेश केला. वाड्याचे छप्पर हे पूर्वी पूर्णतः कोलमडून पडले होते. पुरातत्व खात्यानं त्याचा जीर्णोद्धार करून पूर्वी हे घर कसे दिसत असेल याचा विचार करून वाड्याच्या पडलेल्या जुन्या भागाचे व्यवस्थित जतन केलेले आहे. वाड्याच्या आतमध्ये प्रवेश करताच क्रांतिज्योती सावित्रीमाई आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. या खोलीच्या मागील बाजूस स्वयंपाकघर पाहायला मिळते. स्वयंपाकघरातील पितळी भांडी पाहून दोनशे वर्षापूर्वीचा काळ कसा असेल याचा अंदाज येऊ शकतो.
हे आहे वाड्यातील माजघर. माजघराच्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. वाड्याची बांधणी पूर्णतः जुन्या प्रकारची आहे. माजघराच्या मागील बाजूस ज्या ठिकाणी सावित्रीमाईंचा जन्म झाला ती त्यांची जन्मखोली पाहायला मिळते. याच पवित्र जागेवर क्रांतिज्योती सावित्रीमाईंचा जन्म झाला होता. वाड्याच्या एका खोलीत भिंतीवर लावलेले हे वाड्याचे ब्रिटिश काळातील काही जुने फोटो पाहायला मिळतात. वाड्याच्या आतमध्ये असलेली ही खोली म्हणजे भांडारघर. याच ठिकाणी पूर्वी धान्य साठवून ठेवलं जात असे. या जागेला धान्य साठवण्याचे पेव असे म्हटले जाई. वाड्याच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असताना धान्य साठवण्याचे हे कोठार जमिनीच्या आतमध्ये बारा फूट खोल असल्याचे आढळून आले. एकाच वेळी तब्बल पंचवीस पोती धान्य या ठिकाणी साठवून ठेवण्याची व्यवस्था होती. बरोबर मध्यभागी असलेल्या गोलाकार छिद्रामध्ये धान्य ओतून ठेवले जाई आणि त्यावर दगडी झाकण ठेवले जात असे. वाड्याच्या भिंतींवर सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. महात्मा फुले यांचा दत्तक पुत्र यशवंत याच्यासोबतचा फोटो देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. सावित्रीमाईंचे जन्मघर असलेल्या या वाड्याच्या शेजारीच सावित्रीमाईंच्या नावानं उभारलेली शिल्पसृष्टी पाहायला मिळते.
या शिल्पसृष्टीमध्ये सावित्रीमाई आणि महात्मा फुले यांचा विवाह संपन्न झाला तो क्षण शिल्पांच्या माध्यमातून साकारला आहे. महात्मा फुलेंनी मुलींसाठी शाळा काढण्याआधी स्वतः सावित्रीमाईंना शिक्षण देऊन त्यांना साक्षर बनवले. सावित्रीबाईंनी मुलींना शिक्षण द्यायला सुरुवात केली, परंतु समाजातील उच्चवर्णीय समाजकंटकांनी सावित्रीबाईंना प्रचंड त्रास दिला. त्यांच्या अंगावर शेण फेकले, दगडविटांचा मारा करून त्यांना रक्तबंबाळ केले. पण अशा कर्मठ लोकांना न घाबरता सावित्रीमाईंनी आपले शिक्षणाचे आणि ज्ञानदानाचे पवित्र कार्य अखंडपणे चालू ठेवले. त्यामुळेच स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला. म्हणूनच विद्येची खरी देवता कोण असेल तर ती सावित्रीमाईच. प्रौढ साक्षरता अभियान, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना, केशवपनाच्या प्रथेविरुद्ध संघर्ष अशा अनेक समाजोपयोगी कार्यामध्ये सावित्रीमाईंनी आपले अख्खे आयुष्य समर्पित केले. ज्यावेळी पुण्यातील उच्चवर्णीय समाजकंटकांनी जेव्हा दलितांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यास नकार दिला होता, तेव्हा महात्मा फुले आणि सावित्रीमाईंनी स्वतःच्या घरातला पाण्याचा हौद खुला करून गोरगरिबांची तहान भागवली. महात्मा फुलेंचा मृत्यू झाल्यावर स्वतः सावित्रीमाईंनी पुढे येऊन त्यांच्या चितेला अग्नी दिला होता. भारताच्या इतिहासात पतीच्या मृत्यूनंतर पत्नीने त्यांच्या चितेला अग्नी दिल्याची ही पहिली आणि सर्वात क्रांतिकारी घटना होती. सावित्रीमाई या समाजसुधारक, स्त्री शिक्षिका तर होत्याच, परंतु उत्तम कवयित्री देखील होत्या. त्यांनी लिहिलेल्या काव्यफुले या ग्रंथाची आठवण आजही या ठिकाणी जपली जात आहे.